पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली येथे आधुनिक पद्धतीने ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून ऊस पिकावर फवारणीचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. पिराची कुरोली येथील प्रगतशील बागायतदार पांडुरंग रामचंद्र कौलगे यांचे शेतातील ऊस पिकावर एअरबोट एरोस्पेस प्रायव्हेट लिमिटेड व महाराष्ट्र राज्य सहकारी साखर संघ यांच्या उद सहयोगाने ऊस पिकावर फवारणीचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. या संदर्भात पिराची कुरोली भागातील ऊस बागायतदार त्यांच्या समवेत प्रात्यक्षिक झाले. ड्रोनद्वारे फवारणी केल्यास वेळेची बचत, औषधाचा चांगला परिणाम, किफायतशीर व औषधाचा वापर असे विविध फायदे होत आहेत. तसेच ऊस बागायतदार यांनी या ड्रोन खरेदी केल्यास महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना पन्नास टक्के सबसिडी देण्यात येणार आहे. जर संस्थेने ड्रोन खरेदी केल्यास त्यांना चाळीस टक्के सबसिडी देण्यात येणार आहे, अशी माहिती एअरबोट एरोस्पेसचे कंपनीचे अधिकारी प्रथमेश यांनी दिली.
तेव्हा एकलं बंद झालं. बंद झालं, बंद झालं.
हा, हे अलीकडे टिपकं पडते बापू, हे टिपकं पडतं. अलीकडे दोन्हीकडे टिपकं पडते. नाही.
चालत नाही.
नाही नाही नाही.
तिला आधीच माजायला लागले, पुन्हा जास्त माजा.
हे ना, अलीकडलं तर बंदच आहे.
चालतंय, बंद पडतंय.
चालतंय, बंद पडतंय.
हा.
बंद झालं. पलीकडल्या कडे तर बंद आहे.
तेव्हा एकलं बंद झालं, बंद झालं, बंद झालं.
हे अलीकडे टिपकं पडतंय बापू, हे टिपकं पडतं. अलीकडे दोन्हीकडे टिपकं पडतंय. नाही.
चालत नाही.
नाही नाही नाही.
तिला आधीच माजायला लागले, पुन्हा जास्त माजा.
हे ना, अलीकडलं तर बंदच आहे.
चालतंय, बंद पडतंय.
चालतंय, बंद पडतंय.
हा.
रुकेगा तो बंद रहता है ना.